उमराळे गावात घडलेली आहे. गाव गावामध्ये वैयक्तिक वैमनस्य असतात, पण त्या वैयक्तिक
या या इकडे या ना, मध्ये या ना, मध्ये या.
पूर्ण गाव बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी जवळजवळ सर्व नागरिकांनी, दुकानदारांनी आपले दुकानं, कामधंदे बंद करून या बंदला जे ग्रामस्थांच्या वतीने हाक दिली, मालेगाव तालुक्याच्या वतीने जी हाक दिली त्या हाकेला प्रतिसाद देत आज संपूर्ण गाव बंद पाळण्यात आलं. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो आणि त्या चिमुकलीला न्याय मिळावा, ज्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यामुळे हा बंद आज सर्वत्र मालेगाव तालुक्यामध्ये पाळण्यात येत आहे. तर आपण घोषणा देऊ, गुन्हेगाराला फाशी दिदीला न्याय फाशी द्या, फाशी द्या.
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. द्या, फाशी द्या.
धन्यवाद. तो आता
आज आपली शाळा बंद ठेवण्यात आलेली आहे आणि त्या लहानशा चिमुरडीला श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व गावातील सन्माननीय ग्रामस्थ आपल्याकडे आलेले आहेत. तर आपण येथे दोन मिनिटं शांततेत उभं राहून त्या लहानशा जीवाला श्रद्धांजली वा वाहत आहोत. तर मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल, त्यांनी पण उभं राहायचं आहे आणि पाठीमागचे एक साथ पीछे मुडेंगे, पीछे मुड. सर या ना, वयस्कर सर या, आबा या.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञला न्याय.
फाशी द्या, फाशी द्या.
या नराधमाला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी झालीच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.
डोंगराळे गावामध्ये ज्या बालिकेवर अन्याय झाला त्या अन्यायासाठी आम्ही सर्व गाव परिसर आम्ही कडकडात बंद ठेवलेला आहे. त्या नराधमाला फाशी देण्यात यावा ही आमची शासनाला विनंती आहे.
फाशी ही लवकरात लवकर झाली पाहिजे ही गावकऱ्यांची मागणी आहे.
येसगाव बुद्रुक व येसगाव खुर्द दोघांनी
सर्व गावांनी
दोघं गावांनी आपल्या चिमुकलीवरती चार न्याय मिळावा म्हणून
न्याय मिळावा यासाठी.
दोघी गावं बंद करण्यात आले. तर मग त्या मु त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. विजय खैरनारला त्याने एकदम क्रूर असं काम केलंय, हे बोलण्यासारखी गोष्ट नाही, असं काम केलंय.